आणि महाराष्ट्र राज्याचा जेव्हा लढा चालू होता संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा, तर त्यावेळेस एक असा किस्सा घडला की यशवंतराव चव्हाण हे काँग्रेसचे होते, राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसचे. आणि त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू आणि ही सगळी लोक जी आहेत ती मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र जे आहे हे होण्यामध्ये काही अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत होत्या आणि त्यामुळे त्यांच्याविषयी महाराष्ट्रात नाराजी होती. प्र के अत्रे जे आहेत तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ते खूप कठोर टीका करायचे. तर त्यांनी एकदा वर्तमानपत्रात अशी टीका केली यशवंतराव चव्हाणांवर. तेव्हा त्यांनी असं म्हटलं की तुम्ही जे हा शब्दप्रयोग वापरता की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, यातला च महत्वाचा आहे का, एवढा जोर द्यायची गरज आहे का? तर प्र के अत्रेंनी सांगितलं तो च तेवढाच महत्वाचा आहे जेवढा तुमच्या आडनावातला च महत्वाचा आहे. चव्हाण आडनावातला च जर काढला तर खाली काय राहतं? वाहन. वाहन म्हणजे पायतान. मग तुमची काय पात्रता राहील? अशा प्रकारे प्र के अत्रे यांनी त्यांच्यावर टीका केली कडक शब्दात. पण यशवंतराव चव्हाण साहेबांनी ती अतिशय खिलाडू वृत्तीने स्वीकारली. अशी एक नवीन राजकीय संस्कृती त्यांनी महाराष्ट्रात निर्माण केली की किती विरोधी मत असं आक्रमकपणे त्याचा विरोध करायचा नसतो. असा एक नवीन राजकीय संस्कृती निर्माण करणारा, उदात्त मूल्य जपणारा, साहित्यिक मनाचं हे व्यक्तिमत्व ज्यांचं निधन पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ला झालं. आणि त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं होतं की महाराष्ट्र राज्यातली ही एकमेव राजकीय व्यक्ती अशी आहे की जी देशाच्या उपप्रधानमंत्री पदापर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यानंतर कोणीही गेलेलं नाही. ते देशाचे संरक्षण मंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. तर आताची जी आपल्याला राजकारणातली पिढी दिसते ती बऱ्यापैकी त्यांनी त्यांच्या हाताखाली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्राला दिशा देणारा नेता विभूतिमत्व यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने आपण श्री ब्रह्मानंद शिक्षण संकुलाच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी करूयात. धन्यवाद.